दादा, पिलू. परत कर पिलू एकदा, पिलू परत कर. ये मग असं झालं, मग सांगू राहिले झालं म्हणून. आहे ते आज आता झालं.
तापलंच नाही की दूध अजून? हा, काय?
तुम्हाला तोंड सुटतं तिथं तोंड करता, मग इथं घरी आल्यावर करता, मग इथं कटाळा बोलायचा.
काय म्हणून राहिले?
मला कटाळा येतो बोलायचा.
हा का?
हा, हे लोडणं डोकं नाता नाही, हे डोकं नाव नागतं नाही, हे डोकं नाव नागतं ना, हे मोठ्या सरपंचाला.
याला का?
हा मग सरपंचाला.
त्याला काय डोकं लावावं लागत?
मग सरपंच आहे ते. ए, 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 सरपंच. ए ए सरपंच, हो सरपंच.
पाय आपलं पाय का पाय काही खायचं पियाचं पाय काहीतरी.
दादा करणार आहे आज स्वयंपाक. दादा म्हणे मी स्वयंपाक करणार आहे आज.
तो करणार आहे का आज?
ते म्हणणार तर मग सांग मी स्वयंपाक करतो.
मग त्यांना दुपारा द्याल ना तुला किती वाढायचं मग? मग ते जमा करून करून ठेवलं, मग तुला कामा नसता आला का?
द्याल का? नाही जमा ठेवला ते करून, ते काही लगेच पतला पतला होता. <laughs> आहे ना दादा, पतला पतला होता ना दादा तो. आहे दादा, दादा लय पतला पतला होता ना, ते काही आवडला नाही मला विशेष करून. मला दादा दुसरा स्वयंपाक घेऊ करून, ढोकळा दुसरा करून म्हणून. दे दे काय दे नानाला माग, नानाला म्हणा द्या.
तर तिथे मच्छर डसू राहिलं मला पाय बरं. तिथे नाही ना ते पायाला.
निघलं ते.
काय माहिती आता.
नाटक करता का? हात लटकत लावायला आता पाहू का तुमच्याकडं?
ते तिथे दुखत होतं का तिथे?
हा काही नाही नाटक करता.
पण नाही खायची का आता?
संपलं ना मग ते दाखवू राहिला आणि तो संपलं म्हणून नानीला.
घे. पाय काही साहेबाकडे पाय, सांडा सुंडाचं सापडी का आत्ताशी? हा.
मला सवय पडली बाबा. तुम्ही ना डोकं लावायचं नको बरं.
नाही मग सांडाचं सापडी का आता लोक?
तुम्ही ना डोकं लावायचं नको, सांगते आधी. ते चपात्या तुम्हाला डबा आणले ना, तो डबा खायचा हाय ना दादा? तो टिफिन खायचा वापस आणलेला.
खाऊन खाईन म्हणा मी.
शिरा खाऊन पाहायचं ना कसं होतं.
खाईन ना मग.
मग खायचं ना मग.
मग खाईनच ना मग.
मग खायचं.
दे कर.
तर करू पाहिजे.
दे.
मी काय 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 करू पाहतोय. मला धमांदाला घेऊ ते करायचं.
तेव्हा दे.
दिले मस्त होतं ते. काय दे दादा? दादा.
घे ती पिशी घे. पाणी प्यायला गेलं ते.
जाईल काय? जाईल? जाणार नाही ना?
पण घे इकडे. ममम प्यायचं का? ममम प्यायचं? अर्थ ममम प्यायचं?
प्यायचंय का? अहो, इकडं बस काय करतो आता एक दुसरं होते का? बघत का? काहीच समजत नाही त्याला लगे.
मग त्याला काय मोठा आहे काय ते काय समजायला?
काहीच कळत नाही त्याला, काहीच कळत नाही. फक्त ते पसारा आवरा ठेवला पाहिजे. बाबू राहिला मग असं लगे राबो राबो लगे. कॅरी बॅग येते ती खाली सांगून द्यायचं सगळं ते काही थोडंसं. अहो, त्याला पाणी प्यायचं. पाणी पाणी पाणी.
सांडलं पाणी द्या ना आता मी काय करू? तुला का सांगत होतो मी पहिले मग?
तुम्हाला लाज नाही वाटत त्याला किती ताण लागली मी फटवलं असतं.
मग तुला म्हटलं त्याला पाणी पाच.
सर बाई, सर बाई.
दिलं काम वाढून मला अजून.
The बाई, पाणी प्यायचं तुला. थांब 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 बाई.
किती महिन्यापासून पाणी पिल बाई? 2-4 महिने झाले असतील.
त्याला तर सकाळ अर्धाच्या वर पाणी भरायचं, मग पिती येतं त्याला.
अगं माय ग, पी, पी, पी. थांब बाई थांब, तू जर एकदम धर, स्टॉप घे मला, स्टॉप घे. चला आता मला बंदाला घेऊ दे, बंदाला घेऊ दे मला ना. बंदाला घेऊन झालं, भरलं मग पोत बी आता.
चला बाय मित्रांनो.
भरलं मग पोत.